दोन महिन्यापासून आम्ही आरडतो, इथं धरणे आंदोलन चालू आहे. अहो, तरी तुम्ही जर संवेदनहीन असं जर काम करत असेल तर खरोखर हे दुर्दैव आहे. समृद्धी बाधित सर्व शेतकऱ्यांचा धरणे आंदोलनाचा हा जवळजवळ अठ्ठावन्नवा दिवस आहे. फक्त दोन मै दोन दिवस शिल्लक राहिले, दोन महिने पूर्ण होणार आहे. आता सरांनी, वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बहुतेक दोन महिन्यापासून आम्ही आरडतो, इथं धरणे आंदोलन चालू आहे. अहो, तरी तुम्ही जर संवेदनहीन असं जर काम करत असेल तर खरोखर हे दुर्दैव आहे. कारण ही गोष्ट तिथपर्यंत जात नाही का असा आम्हाला प्रश्न आहे. वास्तव आपल्या आपल्या तुमच्याकडे गाई, आमच्याकडे गाई आहे. आणि त्या गाईमध्ये चार प्रकार आहे असं आपले शास्त्र शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी सांगितलेलं आहे. नुसतं वासरू आरडलं की गाय पाहणा फोडते, ही उत्तम गाय आहे. वासरू सोडल्यावर पाहणा फोडणं मला असं वाटतं ही मध्यम गाय आहे. वासरू सोडल्याच्या नंतर हुमणी द्यावा लागते तेव्हा ती पाना सोडते, ही कनिष्ठ गाय आहे. आणि जी वासरू आणि दूधच देत नाही ही अत्यंत निकृष्ट गाय आहे असं शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं मत आहे. मला असं वाटतं जिचे कधी नव्हे दुभते, जे धरून येणे गर्भाते, पोषिता आयुष्या गायी ते पावे दुःखाते पोषकू. जसं शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जी गाय गर्भधारण आणि दूध देत नाही ती गाय पालन करणारा हा अत्यंत भयग्रस्त असतो, तो क्लेशदायक जीवन जगतो. अहो, तशाच पद्धतीची आमची ही प्रतीती आलेली आहे. दोन महिने झाले आम्ही इथं आंदोलन करतो, पण या सत्तारूपी या गोमातेला, पण ती बी गोमाता कशी आहे की वासरू आणि दूध देणारी नाही, अशीच आमची भावना झालेली आहे. जशी वंद्या गाय हिला कधीही पाना फुटत नाही, त्याचप्रमाणे ही वंद्याच सत्तारूपी गाय आहे, हिला दोन महिने झाले हे वासरं हुमणी देण्याचा प्रयत्न करतात तरी सुद्धा ती पाना फोडायला तयार नाही. याचाच अर्थ हिला वंद्या म्हटल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून प्रामुख्याने मला सांगायचं, हे वंध्यत्व आपल्याला नष्ट करून निश्चित रूपाने आपण गर्भधारण करणं म्हणजे आता येत्या अधिवेशनामध्ये आमचे आलेले संपूर्ण जे प्रश्न आहे हे प्रश्न जोपर्यंत आपण मार्गी लावत नाही तोपर्यंत निश्चित रूपाने आम्ही तुम्हाला ही दूध देणारी वासरू देणारी गाय आहे का वंद्या गाय आहे येत्या अधिश अधिवेशनामध्ये निश्चित रूपाने हे आमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आंदोलन हे दीर्घकालीन चालणार आहे, परंतु अधिवेशनामध्ये आमचे प्रश्न मार्गी लावावे एवढी शासनाला कळकळीची विनंती.